नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या दीड महिन्याखाली महाराष्ट्रासह करमाळा तालुक्यातील बऱ्याच भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसाने सामाजिक नुकसान, शेतीचे नुकसान तसेच मालमत्तेचेही बरेच नुकसान झाले. आता या सर्वांमध्ये सामाजिक नुकसान कसले, तर जेऊर या गावातही ढगफुटी सदृश्य पाऊस झाला खरा, परंतु पावसाच्या पाण्याच्या प्रवाहाने जेऊर येथे मुस्लिम समाजाच्या दफनभूमीची संरक्षक भिंत कोसळली आणि दफनभूमीमध्ये मुस्लिम बांधवांसाठी निषिद्ध अशा प्राण्यांचा वावर सुरू झाला व या सर्व बाबींकडे प्रशासन लक्ष देत नसल्याचे संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेकडून आरोप केले जात आहे. तरी सदरील स्थितीविषयी संभाजी ब्रिगेडने अधिक माहिती देताना सांगितले की,
नमस्ते, मी बालाजी गावडे, तालुका संभाजी ब्रिगेड कार्याध्यक्ष. जवळजवळ चौदा दहा वीस वीस रोजी ढगफुटीसारखा पाऊस झाला होता जेऊरमध्ये. त्यात पुरात जनावरे, गुरे, घरात पाणी गेलं. त्यावेळेस आम्ही माणसंही पाण्यातून बाहेर काढली. पाण्याच्या जास्त दाबाने आमच्या मुस्लिम बांधवाच्या कब्रस्थानाची भिंत कोसळली. आज दोन महिने झालं सोशल मीडियावर निवेदन देऊन पाठपुरावा करीत आलो आहे, पण ग्रामपंचायतीचं श्रेय इतर विरोधकांना जाऊ नये, स्वयंघोषित समाजसेवकांना, पण ग्राम ग्रामपंचायती मुद्दाम ह्या गोष्टीकडे डोळे झाक करत आहेत. पण माझी सुद्धा ग्रामपंचायतीला विनंती एकच आहे, श्रेय नको, काम करा. आज ज्या निषिद्ध प्राण्यांचा, ज्या आमच्या बांधवांना निषिद्ध प्राण्यांचा जो त्रास होत आहे तो थांबवा. या गोष्टीसाठी ग्रामपंचायतीने आम्हाला श्रेय किंवा आम्ही त्यांना देण्याची काहीही हरकत नाही. तर समाजाचा प्रश्न आहे आणि तो ग्रामपंचायतीने तातडीने मार्गाला लावावा अशी माझी ग्रामपंचायतीला विनंती आहे. तर एक ग्रामपंचायत व ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी, सरपंचांनी मतापुरतं फक्त समाजाचा वापर करू नये, लोकहितासाठी तो वापर व्हावा याची पंचायतीने दक्षता घ्यावी. पाच वर्ष तर पडलेलीच आहेत, पण अशा अडचणीच्या काळात ग्रामपंचायतीने तत्पर भूमिका घेऊन काम मार्गी लावावं, तार कंपाऊंड तरी ताबडतोब मारून घ्यावं. जर येत्या एक महिना दोन महिन्यात जर बांधकाम पूर्ण करून किंवा याला तारेचं कंपाऊंड न केल्यास जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या निजी कक्षाला टाळे ठोकणार, आंदोलन करणार संभाजी ब्रिगेडचा, असं मी याद्वारे जाहीर इशारा करत आहे.
नमस्ते, मी बाळासाहेब करचे, संभाजी ब्रिगेडचा एक छोटासा कार्यकर्ता, जेऊर तालुका करमाळा. चोवीस दहा दोन हजार वीसला भरपूर अगदी महाराष्ट्रातच पाऊस पडला. जेऊरचं त्यावेळेस रेकॉर्ड झालं, दोनशे सत्त एकशे सत्तावन्न मिलीमीटर पाऊस पडला. आणि जे पूर आला होता त्या पुरामध्ये जी संरक्षण भिंत आहे आमचे आपल्या मुस्लिम बांधवांच्या स्मशानभूमीची, कब्रस्तानची, ती पूर्ण संरक्षण भिंत दोन्ही बाजूनी पडलेली आहे. साधारण चोवीस झाला पाऊस झाल्यानंतर एक आम्ही एक दोन तीन दिवसातच त्या भिंतीबद्दल त्वरित बांधकाम करावं, निषिद्ध प्राण्यापासून तिथलं संरक्षण व्हावं याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला एक अर्ज दिला, बीडीओ साहेबांनाही अर्ज दिला. केवळ इथले काही पुढारी त्याचं श्रेय आम्हालाच म्हणजे कोणाला मिळू नये, त्या ठराविक लोकांना श्रेय मिळावं म्हणून आज जवळजवळ दोन महिने झाले तरी कसलंच त्याच्यावर काही कुंपण वगैरे किंवा काही काम त्यांनी केलेलं नाही आणि केवळ श्रेयवादासाठी आम्हाला या गोष्टीचं कसलंही श्रेय नको. फक्त ते मुस्लिम माझे बांधव आहेत, आमचे आमचे जे सहकारी बालाजी गावडे, देवानंद पाटील, आणखी आम्हाला जे सहकारी आहेत, आम्ही सगळे हिंदू आणि हिंदू मुस्लिम भाई भाई, केवळ माणुसकी या नात्यानं, माणुसकी ही एकच आम्हाला जात माहिती आहे, तिचा आमच्यावर पगडा विचारत आहे. म्हणून ही संरक्षण भिंत लवकरात लवकर त्वरित बांधकाम त्याचं चांगल्या दर्जाचं बांधकाम व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि जर हे बांधकाम त्वरित साधारण एक ह्या महिन्याच्या ह्याच्यात नाही झालं तर आम्ही सी ओ ऑफिसला धरणे आंदोलन करून सी ओ ऑफिसला टाळी ठोक आंदोलन संभाजी ब्रिगेड यामार्फत करणार आहोत. अनेक वेळा आम्ही निवेदन दिली तरी त्याचा पाठपुरावा झाला नाही, म्हणून आम्हाला ह्या सोशल मीडियामार्फत आमच्या ह्या समस्या आमच्या वरिष्ठ लोकांपत्र, आमच्या भाऊ बांधवापत्र मांडण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. ह्याला यश मिळो हीच मी प्रार्थना करतो. जय जिजामाता.